ते पलीकडला पलीकडचा हात वर घेतला का? हा, पलीकडचा हात वर घ्या. काय व्हायला लागलंय, एक बेड मोठा पडायलाय, एक बारीक पडायलाय, पलीकडचा हात थोडा वर घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज आपलं काम चालू आहे राजमाची पेरणी करण्याचं. बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न आले, राजमाचे व्हिडिओ इतका भयानक चाललाय, इतके जवळपास एक लाख व्ह्यू झालेत त्या सगळ्या व्हिडिओला. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याचे असे प्रश्न आले की राजमाची पेरणी कशी करावं, त्याचं अंतर किती असेल असलं पाहिजे आणि कशी पेरणी करावं, किती इंचावर करावं, किती खोलवर करावं, अशी सगळे जे प्रश्न आहेत, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र दत्ताभाऊ दहिफळे आणि तुम्ही पाहत आहात गावकरी आपला शेतकरी मित्र हे यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण राजमाबद्दल राजमाची ही पेरणी चालू आहे. राजमाची पेरणी करीत असताना आम्हाला बऱ्याच अडचणी आल्या की हे रोहितचं पेरणी यंत्र आहे, ह्याच्या जे वाट्या होत्या जे आपले बी टाकण्याच्या, ह्या आमच्यापाशी थोड्या लहान होत्या. तर आम्ही आता जे समोरची बाजू आहे खत पेरण्याची, ह्या बाजूने आम्ही राजमाची पेरणी करणं चालू केलेलं आहे. तर समोरच्या बाजूने सुद्धा एकदम चांगलं जमतंय. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण राजमाची ही पेरणी चालली. आजची आजची तारीख हा अकरा दोन हजार बावीस ही आजची तारीख आहे. आजच्या दिवशी आम्ही पेरणी राजमाची चालू केली. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून तुम्ही एक महिन्याच्या अंतरामध्ये, एक ते दीड महिन्याच्या अंतरामध्ये सुद्धा राजमाची पेरणी करू शकता, कारण की हे सीझन आहे राजमाची पेरणी करण्याचा. आणि तुम्हाला योग्य जर ॲव्हरेज हे जर घ्यायचा असेल तर तुम्ही आता राजमाची एक ते दीड महिना ह्या दिवसापासून, आजच्या दिवसापासून ते एक ते दीड महिना, मागच्या पंधरा दिवस अगोदर जरी पेरणी केली असती तरी पण चाललं असतं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडा जरा मोठा होणार आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ह्याच्यातून जेवढी काही मला माहिती आहे राजमाबद्दलची, ही सगळी माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही राजमाची आपण पेरणी करायला तर ह्याची पेरणी आम्ही बियाण्याची खोली फक्त आम्ही असं तीन इंचावर बियाणं पडन, तीन बोटं खोल, तीन बोटं खोल, तीन इंच नाही, तीन बोटं खोल खोलीवर बियाणं पडन अशा पद्धतीने आम्ही राजमाची आता ह्या ट्रॅक्टरची सेटिंग लावलेली आहे. त्याला समोर फडकी पाडण्याचं यंत्र आहे, त्याच्यामुळं ह्या बाजूला आणि ह्या बाजूला फडकी पडायली. आता ही पाच फुटवर आमची फडकी पडायली, तर ही बघू शकता. आणि ही फडकी आपण पाडायची कशामुळं, की आपल्याला पाणी देण्यासाठी आपल्याला हे सोपं जाईल म्हणून आपल्याला ही फडकी पाडायची. आणि ह्या दोन्हीतलं जे अंतर आहे, ह्या ह्याच्यातलं आणि ह्याच्यातलं, ह्या दोन्हीतलं अंतर आहे सोळा इंच.
ह्या दोन्ही मधलं अंतर सोळा इंच आहे आणि प्रत्येक बियाणं आमचं चार बोटावर पाच बोटावर असं इतक्या लांबीवर पडतंय, चार ते पाच बोटावर, आणि खोली तीन बोटावर अशी खोल आहे. तर अशा पद्धतीने सगळी राजमाची पेरणी करा. तर शेतकरी मित्रांनो, राजमाच्या तीन ते चार प्रकारच्या जाती आहेत. ह्याच्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की तीन ते चार प्रकारच्या ज्या जाती होत्या ह्या मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सगळ्या दाखवून दिल्या. त्यांचे रेट सांगितलेले आहेत, त्यांचे भाव सांगितलेले आहेत, की बॅग कशी मिळेल, कशी पुन्हा विक्री काय होती, ह्याच्याबद्दल मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्र, आजच्या आजच्या व्हिडिओबद्दल पेरण्याची माहिती ही तुम्हाला मी आता देत आहे. शेतकरी मित्रांनो, राजमाच्या ज्या दोन आपल्याजवळ जे उपलब्ध आहेत पिंपरखेडला, घनसावंगी तालुका, जालना जिल्हा इथे ज्या राजमाच्या जाती उपलब्ध आहेत त्या ह्या दोन जाती आहेत. ह्या दोन जाती मिळून ही वरून जात आहे आणि वरून जात जी ओळखायची असेल तर हिच्यावर हे चॉकलेटी पट्टे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ही वरून जात म्हणून ओळखू शकतात. आणि जे आपला गोल्ड डायमंड आहे ते हे असा दिसतोय, त्याच्यामुळं ह्याची ही ओळख गोल्ड डायमंडची एकदम सोपी आहे. तर आज जी आपली पेरणी चालू आहे तर ही ह्या गोल्ड डायमंड जे आपला आणलेला आहे, हे आता नवीन जात निघलेली आहे आणि ह्याचं उत्पन्नही चांगलं आहे आणि आज ह्याचा आज रोजी अकरा हजार रुपये ह्याचा भाव सांगतात व्यापारी. त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्याचा बऱ्याच कल ह्या गोल्ड डायमंडकडे आहे. जे आपलं हे रोहितचं पेरणी यंत्र, ह्या पेरणी यंत्रामध्ये मागच्या बाजूनं बी आणि पुढच्या बाजूनं खत हे असं आपण पेरणी करताना दुसरं सोयाबीन असन, हरभरा असन, हे पेरणी करताना आपण करीत असतो. तर पण राजमामध्ये थोडंसं जर आमच्यापाशी ते वाट्या नसल्यामुळं त्याचे जे बी टाकण्याचे जे चक्रे आहेत वाट्या त्या आमच्यापाशी उपलब्ध नसल्यामुळं आम्ही थोडा त्याच्यामध्ये बदल केला. तर जे खत पेरण्याचं आहे त्यांनी आम्ही राजमा पेरायलो होतं आणि जे जे बी पेरायचं त्यांनी आम्ही खत पेरायला होतं. असं थोडं जरा उलटं केलेलं आहे आणि बघू शकता तर ह्यानी पण एकदम भारी जमलंय. हे प्रत्येक ह्याच्यात एक दोन एक दोन अशा बिया हे धरायला लागले आणि चांगल्या प्रकारे पेरणी व्हायला लागली. तर शेतकरी मित्रांनो, जर समजा राजमाची पेरणी करीत असताना जर कोणाला जर अडचण आली तर तुम्ही हे असा बदल करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल.